अरे अरे ज्ञाना झालासी पावन, अरे अरे ज्ञाना झालासी पावन, अरे अरे ज्ञाना झालासी पावन, तुझे तुझ ध्यान कळो आले, तुझे तुझ ध्यान कळो आले, तुझा तुची देव तुझा तुची भाव, तुझा तुची देव तुझा तुची भाव, फिटला संदेह अन्यतत्वी, फिटला संदेह अन्यतत्वी, अरे अरे ज्ञाना झाला सी पावन, अरे अरे ज्ञाना झाला सी पावन. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकारामांच्या पवित्र पादुका पुण्यामध्ये आहेत. आज त्यांचं पुण्यामध्ये वास्तव्य आहे. उद्या त्यांचं प्रस्थान आहे पंढरपूरसाठी. त्यानिमित्ताने ही अत्यल्प सेवा माझ्याकडून, माझ्या प्रिय पत्नीकडून आणि माझ्या मुलाकडून. आम्ही त्यांचे आभारी आहोत, आम्ही त्यांचे ऋणी आहोत. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. ह्याहून जास्त या क्षणी मी काहीच करू शकत नाही. माझी अवस्था अत्यंत बिकट आहे. ही थोडी त तुळशीची पानं त्यांच्या पवित्र चरणावर पादुकांना अर्पण करतो आणि त्यातच स्वतःला कृतार्थ समजतो. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय.